काय तुम्ही तुमच्या मालकाचा आहे का? आमचा काय संबंध आहे? आम्ही बाईट पण द्यायचे नाही का? घ्या तुम्ही त्यांची बाईट द्यायला बंदी करता ते म्हणून. बाईट द्यायला
लोकनायक संपादक व पत्रकार संघ संचालित पुण्यप्रहार या वृत्तपत्राचे सामाजिक प्रसार माध्यम पुण्यप्रहार न्यूज मध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत महानगरपालिका, पुणे महानगरपालिका इथे वसंत तात्या मोरे यांनी एक विशेष प्रकारचं आंदोलन केलेलं आहे. आपण जाणून घेऊया तात्यांकडनं काय आंदोलन आहे, कशासाठी ते आज आचारसंहिता लागल्यानंतरही जर एखादा कार्यकर्ता, एखादा नेता जर आंदोलन करत असेल तर त्या आंदोलनाचं काय कारण हे सामान्य जनतेला कळलं पाहिजे.
ते आंदोलन नाहीये, माझी फेसबुक लाईव्ह होती आणि मला वाटतं की याच्यामध्ये कालच अ, अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब ज्यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये फार चांगलं काम केलं, म्हणजे जे जे रस्ते, जे जे ट्रॅफिक सुटत नव्हतं असं ट्रॅफिक विकास ढाकणे साहेबांनी सोडवलं आणि चौदा महिन्याच्या आतमध्येच त्यांची अचानक बदली आली.
बर, हे
मग ही बदलीला अ, इथं आचारसंहिता लागू होत नाही का? मग त्या विषयासाठी आम्ही इकडे आलो होतो की मा- आज मी आयुक्तांना पत्र देतोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये मी सीएम साहेबांना पण मेल केलाय की असे सक्षम अधिकारी या पुणे शहरामध्ये पाहिजेत, त्यांची गरज आहे. आणि असेच अधिकारी जर आचारसंहितेच्या नावाखाली यांना बदली करत असेल तर कुठल्या नियमात बसत?
तात्यांचा साधा प्रश्न आणि सामान्य जनतेकडनं तात्यांना नेहमी प्रतिसाद, पण ह्या साध्या प्रश्नाला उत्तर द्यायला अधिकारी सक्षम नाहीत. हे आंदोलन नाहीये, एक फेसबुक लाईव्ह होतं, तात्यांनी स्पष्ट केलं. पण महानगरपालिकेचे अधिकारी आपल्या चॅनेलच्या किंवा प्रसार माध्यमाला सुद्धा इथं तुम्ही बाईट घेऊ नका, आचारसंहिता आहे. आचारसंहितेचा कुठलाही कायदा पत्रकारांना कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये मुलाखत घेणे किंवा विचारपूस करणे किंवा प्रश्न विचारणे किंवा मुलाखत देणे याला बंधनकारक नाहीये.
दाखव आम्हाला एक.
तरी सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी जर पत्रकार आणि कार्यकर्ते यांच्यामध्ये जो सामान्य जनतेला भाग कळावा, जो भाग महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत चुकीचा झालेला आहे, जर असा ठरत असेल तर महानगरपालिकेचे हे जे सुरक्षा अधिकारी आहेत यांना कायद्याचं भान नाहीये का? तात्या, तुम्हाला नेहमी नेहमी प्रत्येक गोष्टीत एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणा, नेता म्हणा किंवा एक तुमचं कार्य खूप चांगलं आहे म्हणून प्रत्येक वेळेस तुम्हाला शासनाकडनं दबाव आणतो, त्याबद्दल तात्या काय सांगता?
आव्हानाचा काही विषय नाहीये, हे उगाचच आचारसंहितेचा वाव गेलेला आहे. घेण्या देण्याच्या आचारसंहितेमध्ये कुठे लिहिले आंदोलन करायची नाहीत? बरं इथं काय आम्ही काय कुठल्या काय निवडणुकीसाठी आंदोलन करतोय का? बरं काय मी काय अजून उमेदवार झालोय का?
आम- आ- उमेदवार असेल तर मग तुम्ही मला आचारसंहिता लावा. मी तर फक्त जाहीर केली आहे, मग उमेदवारी जाहीर केली तर एवढं फाटायचे काय कारण आहे? एवढं नाही ना फाटायची कुणाची पाहिजे.
एक सामान्य माणसाला कळेल इतका साधा कायदा आहे की कुठल्याही प्रकारे तुम्ही शासकीय कार्यालयामध्ये सामाजिक पद्धतीचं आंदोलन करताय, कुठल्याही राजकीय नेत्याचं नाही. आणि तात्या स्वतः म्हणतात की मी त्याच्यामध्ये उमेदवार नाहीये, कुठल्याही निवडणुकीमध्ये मी उमेदवार नाहीये, तर मला आंदोलन करण्याला किंवा माझं फेसबुक लाईव्ह घेण्याला माझ्या वैयक्तिक हक्कांवर हल्ला का? कारण काय, सामान्य माणूस हा आता ढाकणे साहेब हे खूप सक्षम अधिकारी होते, तात्यांनी सांगितल्यासारखं ढाकणे साहेबांच्या कार्याचा बऱ्याच ठिकाणी पडसाद मिळाला की ते कुठेही दुसरीकडे आंदोलन आंदोलन झाली. तर ह्या ढाकणे साहेबांना पुणे महानगरपालिकेच्या जेवढ्या कामाचा जो अनुभव होता त्या अनुभवावर उलट ह्या आचारसंहितेत या निवडणुकीत ढाकणे साहेबांसारखा अधिकारी पाहिजे होता, पण तात्काळ बदली झाली. त्याबद्दल शासनाला असं काय वाटलं असेल की बाबा यांनी यांची बदली करावी?
याचाच खुलासा व्हावा, याचाच खुलासा व्हावा की असं कुणाला ढाकणे साहेबांची भीती वाटली की ढाकणे साहेब बाबा म, विक्रम कुमार साहेबांच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणू शकता की ते बीजेपीचं काम करत होते, ते बीजेपीचे नगरसेवक सांगतील ते प्रश्न सोडवत होते. अनेक म- शहरामध्ये जी आरक्षण उठली गेली त्याच्यामध्ये ते आयुक्त होते त्या टायमाला, त्या गोष्टी म्हणू शकता. ढाकणे साहेबांचा काय विषय? ढाकणे साहेब आता चौदा महिन्यापूर्वी इथं आले तेव्हा तर नगरसेवक पण कोण नव्हते. मग आता चौदा महिन्याच्या कालावधीमध्ये जर एखादा अधिकारी शहरातल्या वाहतुकीवरती काम करत असेल, शहरातला जो प्रश्न येईल समोर त्या प्रश्नावरती रात्री दोन दोन वाजेपर्यंत काम करत असेल, अशा सक्षम अधिकाऱ्यांना का बदली करायची? हाच माझा एक साधा सरळ प्रश्न आहे. आणि तो प्रश्न मी इथं आयुक्तांना तर देणारच आहे. शिवाय म- माझ्या आता इतर ठिकाणी फेसबुक लाईव्ह चालू आहे, कुठल्या कुठल्या आरक्षण उठवली, कुणी उठवली, सगळी मी माहिती मागवली, येईल दोन तीन दिवसामध्ये माहिती. मग आम्ही सगळ्या लाईव्ह करणार ना सगळ्यांच्या जागेवरती जाऊन, त्यावेळेस बघू ना आचारसंहितेचा असा कुठला नियम आहे की लाईव्ह करायचे नाही म्हणून. उगाच भाव केलाय फालतूमध्ये घेण्या देण्याचा. त्यामुळे मी मा- माझी मागणी आहे की माननीय अ, अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे साहेब यांच्या तडकाफडकी बदली जी झाली नाही, एक तर त्याची चौकशी झाली पाहिजे की कुणाला विकास ढाकणेंचा विकास आवडत नव्हता, हा महत्वाचा प्रश्न आहे. जर म, कात्रज कोंढवा रोडचा पंधरा वीस वर्षापूर्वीचा प्रश्न त्या माणसाने अवघ्या चार पाच महिन्यामध्ये मार्गी लावला. आज कात्रज कोंढवा रोड आरपार झाला, जो कधी अजून आयुष्यामध्ये आमच्या सुद्धा झाला नव्हता, तो त्यांनी स्वतः दोन चार महिन्यामध्ये अगदी पार तिकडे मध्ये प्लॉट पासून रस्ता बाहेर काढून दाखवला. कात्रज कोंढवा रोडला जेवढी अतिक्रमण होती तेवढी सगळी अतिक्रमण साफ केली, कात्रजचा चौक मोकळा करून दाखवला. म्हणजे आम्हाला तर आमच्या भागामध्ये अनुभव आहेत, शहरामध्ये सुद्धा सगळ्या लोकांना अनुभव आहे त्या माणसाचा. असा अधिकारी मी माझ्या पंधरा सतरा वर्षाच्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा पाहिला की जो अधिकारी सकाळी दहा वाजता फोन करून मला विचारतो आजची व्हिजिट कन्फर्म आहे का.
म्हणजे जर असे एवढे सक्षम अधिकारी असतील आणि ह्या अधिकारी जर महा महापालिकेत राहिले, ए ग्रेड महापालिका उपयोग काय तुमचा? मग इथं खंडीचे पेंटी थप्पी लावून पडलेत ना, त्याच्यापेक्षा एखादा दुसरा असा वाघ असला पाहिजे ना, ही आमची मागणी आहे.
प्रखर, स्पष्ट आणि निर्भीड पद्धतीचं नेतृत्व, या नेतृत्वाला पुणे महानगरपालिकेच्या झालेल्या ढाकणे साहेबांच्या बदलीला आज वसंततात्या मोरे यांनी एक विशेष प्रकारचा इशारा दिलेला आहे की ही बदली कोणाच्या भीतीने झाली आहे, ढाकणे साहेबांना कोण, ढाकणे साहेबांची भीती कोणत्या अधिकारी किंवा नेते लोकांना होती, ह्या सगळ्या प्रश्नांचा उलगडा काही दिवसात करतो म्हणून वसंततात्या मोरे यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन संतोष सावंत सोबत मी यशवंत बनसोडे, पुणे प्रहार न्यूज, पुणे महानगरपालिका.